लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. बघा, 813 रुपये, त्यानंतर 2100 रुपये आणि 5 लाख जे पैसे आहेत, तर 813 आणि 2100 रुपये, तर ही रक्कम वाटप सुरू झालेली आहे. वाटप सुरू करण्यात आलेलं आहे. सर्वात मोठी आनंदाची अपडेट. तर कोणकोणत्या बहिणींच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होत आहे संपूर्ण सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अत्यंत जबरदस्त अपडेट, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. बघा, सर्वप्रथम तुम्ही अपडेट फक्त आपल्याच चॅनलवरती बघत आहात, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. बघा, हे जे 813 रुपये आहे ना, हे तुम्हाला गॅस सिलेंडरचे पैसे आता वाटप सुरू झालेले आहे. त्यानंतर हे जे 2100 रुपये आहे ना, हा हप्ता असणार आहे. पुढील आता जानेवारीचा हप्ता झाला, आता यापुढचा हा हप्ता आहे 2100 रुपयाचा. सर्व काही सांगतो आणि हे 5 लाख रुपये कशाचे आहेत ते पण सांगतो. लाडक्या बहिणींसाठी जे संपूर्ण पैसे असणार आहेत, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा, तुम्हाला सर्व काही सांगतो. तर महत्त्वाची माहिती म्हणजे नीटपणे समजून घ्या. बघा, अर्थसंकल्प होता, त्यामध्ये महिलांसाठी भरपूर नवनवीन योजना, भरपूर नवनवीन नियम जे नियम आहेत, नवीन नियम, भरपूर नवनवीन नियम महिलांसाठी आणण्यात आलेले आहेत. तर काय अपडेट आहे सर्व काही सांगतो. बघा, जेव्हा लाडकी बहीण योजना सुरू झाली तेव्हा भरपूर महिलांनी फॉर्म भरले. तेव्हा बघा शासनाने काही केलं नव्हतं, तेव्हा एवढं चेकिंग वगैरे काही छाननी वगैरे त्यांनी केली नव्हती, परंतु आता त्यांनी पुन्हा छाननी सुरू केलेली आहे. आता ही छाननी चांगल्यासाठी आहे. आता यामध्ये जे पण चुकीच्या पद्धतीने ज्यांनी फॉर्म भरलेला आहे त्यांचे फॉर्म रद्द होणार आहेत. ज्यांनी चुकीची माहिती दिलेली आहे त्यांच्यावरती कारवाई होईल आणि फॉर्म रद्द होणार आहे. बघा, त्यामुळे जरी तुम्ही योजनेत बसत नाही, तुम्ही निकषात बसत नाही, तर तुम्ही स्वतःहून तुमचा फॉर्म तुम्ही तिथून रद्द करू शकता. त्यासाठी सूचना तशा देण्यात आलेल्या आहेत. तर बघा, आता आपण अत्यंत जबरदस्त अपडेट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर 813 रुपये सुरू झाले आहेत, 2100 रुपये सुरू झाले आहेत. तर बघा, आता तुमचं खातं SBIचं असेल किंवा पोस्टाचं असेल, पोस्ट खातं. आता भरपूर महिलांनी काय केलं आहे, पोस्टाचं खातं खोललेलं आहे. तर जे पोस्ट खातं आहे यामध्ये जे DBT आहे, DBT ही DBT enable असते, त्यामुळे लवकरात लवकर जे पैसे आहेत ते पोस्टाच्या खात्यात जमा होतात. आणि SBIचं खातं असेल तर बघा, काही जणांचं आधार कार्ड त्या बँकेशी लिंक नसतं, काही जणांचं लिंक आहे, परंतु भरपूर महिलांचं लिंक नव्हतं, त्यामुळे त्यांना पैसे थांबवण्यात आले होते. त्यामुळे जरी तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर पहिले ते काम करा. ते केल्याशिवाय तुम्हाला पुढील हप्ते भेटणार नाही बरं. पहिले तुम्हाला आधार कार्ड बँकेला लिंक करावंच लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे काही पुढील हप्ते आहेत किंवा तुमचे थांबलेले जे पण हप्ते असतील ते सर्व हप्ते तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ओके, चला आता आपण सर्व अपडेट आज रोजीच्या ज्या काही आलेल्या आहेत त्या अपडेट मी तुम्हाला आता सांगतो.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जेव्हापासून ही योजना सुरू झालेली आहे तेव्हापासून मी तुम्हाला सर्व अपडेट देत आहे. मग छोटी अपडेट असो किंवा मोठी अपडेट असो, सर्व अपडेट मी तुम्हाला देत आहे. त्यामुळे तुम्ही पण भरभरून प्रेम आपल्या चॅनलला दिलेलं आहे. तुम्ही सर्वजण आपले शेवटपर्यंत व्हिडिओ बघतात, त्यामुळे तुम्हाला सर्व काही माहिती समजते. आता हे जे तुम्हाला मी माहिती देत आहे ते 813 2100रु 5 लाख रुपये याबद्दल तुम्हाला सर्व काही समजणार आहे, सर्व याबद्दल माहिती समजणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, जास्त काही मोठा व्हिडिओ नाही, लहानसा व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला सर्व काही मी सांगून देतो की काय अपडेट आहेत. चला आता आपण सर्व अपडेट जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाल्यापासूनच प्रचंड चर्चेत असून आतापर्यंत राज्यातील 2 कोटीहून अधिक महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. या योजनेअंतर्गत पात्र ठरणाऱ्या 21 ते 60, आता 65 करण्यात आलं आहे, इथे प्रिंट मिस्टेक झालेला आहे, तर 21 ते 65, ओके, 65 वयोगटातील महिलांना दरमहा 1500 रुपये देण्यात येतात. आतापर्यंत जुलै ते जानेवारी अशा 7 महिन्याचे जे काही एकूण 10,500 रुपये आहेत ते पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. मात्र या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महिलांनी चुकीची माहिती दिली. एवढेच नव्हे तर फक्त महाराष्ट्रातीलच नव्हे तर बाहेरचे जे काही बाहेरचे राज्यातील आहेत, तसेच काही बांगलादेशी महिलांनी देखील या योजनेचा लाभ घेतल्याचा बातम्या काही दिवसांपासून समोर येत आहेत. तर लाडकी बहीण योजनेचा गैरफायदा घेण्यात आल्याची माहिती समोर येताच आता प्रशासन खडबडून जागं झालं आहे. तर खडबडून जागं प्रशासन झालेलं आहे. आता या संदर्भात महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. बघा, मंत्री आदिती तटकरे मॅडम याबद्दल रोज काही ना काही अपडेट देत आहेत, काही ना काही सूचना देत आहेत. तर काय झालेलं आहे, ज्या बाहेरच्या महिला आहेत, परराज्यातील ज्या महिला आहेत त्यांनी देखील या योजनेत सहभाग नोंदवलेला आहे, त्यांनी देखील या योजनेत फॉर्म भरलेला आहे. आता बघा, ही जी योजना आहे ही महिलांसाठी योजना आहे आणि फक्त महाराष्ट्रात ही योजना आहे लाडकी बहीण योजना. त्यामुळे बाहेरील जरी कोणी या योजनेत लाभ घेत असेल, आता बघा तुम्ही अपडेट बघा ना, डायरेक्ट बांगलादेशच्या महिला. आता बांगलादेशच्या महिलांचा या योजनेत काही संबंध आहे का? काहीच नाही. तरी बघा केवढं मोठं स्कॅम होत आहे. तर तिकडचे फॉर्म इकडे, म्हणजे तिकडच्या महिला इकडे कसे काय फॉर्म भरत आहे, तर हे सर्व आता पोलीस तपास करत आहेत आणि सर्वांवरती जरी चुकीची माहिती किंवा असं चुकीच्या पद्धतीने योजनेत सहभाग घेतला असेल तर त्यांच्यावरती योग्य ती कारवाई होणार आहे. ओके, तर छाननी वगैरे त्यासाठीच चालू आहे की कोणी चुकीची माहिती दिली आहे किंवा कोणी बाहेरचं कोणी आहे का योजनेत, बाहेर देशातील असो किंवा परराज्यातील, म्हणजे आता UP MPचे देखील यामध्ये फॉर्म आहेत, तर ते सर्व आता रद्द होणार आहेत. फक्त आपल्या महाराष्ट्रातील ज्या महिला आहेत त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. आलं लक्षात? चला आता ज्या महत्त्वाच्या टॉप अपडेट आहेत त्या टॉप अपडेट आपण बघणार आहोत. आता अत्यंत जबरदस्त अपडेट आहे बरं. 813 रुपये कोणाला भेटणार? गॅस सिलेंडरचे पैसे वाटप सुरू करण्यात आले आहेत. 2100 रुपये, 5 लाख रुपये संदर्भात पण माहिती मिळणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व काही सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे बरं. हे बघा, तर चुकीची माहिती देऊन लाभ घेणाऱ्यांची आता चौकशी होणार अशी माहिती आदिती तटकरेंनी ट्विटमधून दिली आहे. आता जे चुकीची माहिती देतील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांच्यावरती आता योग्य ती जी कारवाई असो किंवा चौकशी असो ती संपूर्ण होणार आहे. पुढे बघा, आता अत्यंत जबरदस्त अपडेट आहे, आता नीटपणे समजून घ्या. तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत मोदी 3.0 चा अर्थसंकल्प सादर केला. तर हा अर्थसंकल्प सादर झालेला आहे, यामध्ये काय महत्त्वाचा निर्णय महिलांसाठी घेण्यात आलेला आहे ते आपण समजून घेणार आहोत. बघा, या अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी महिला उद्योजकांसाठी ही मोठी घोषणा केली आहे. या अर्थसंकल्पात महिला वर्गाकडे विशेष लक्ष देण्यात आलं आहे. बघा, आता जो काही आता हा अर्थसंकल्प झालेला आहे यामध्ये खास करून बघा, खास करून महिलांकडे लक्ष देण्यात आलेलं आहे. महिलांसाठी आता काय काय नवनवीन योजना आलेल्या आहेत किंवा काय काय लाभ होत आहे त्याबद्दल आपण आता माहिती बघूया. तर बघा, ग्रामीण भागातील महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षणाकडे लक्ष दिलं जाणार आहे. यासाठी 5 लाख महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. बघा, 5 लाख ज्या महिला आहेत, 5 लाख, तर 5 लाख महिलांना याचा फायदा होणार आहे. 5 लाख SC ST महिला उद्योजकांसाठी एक नवीन योजना सुरू केली जाईल. या अंतर्गत पुढील 5 वर्षात 2 कोटी रुपयांपर्यंतचे कर्ज दिले जाईल. 2 कोटीपर्यंतचे जे काही कर्ज आहे ते दिले जाणार आहे. या महिलांना आर्थिक मदत, प्रशिक्षण आणि मार्गदर्शन देऊन त्यांना स्वावलंबी बनवण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत महिलांना कोणत्याही हमीशिवाय सोप्या अटींवर कर्ज दिले जाईल, जेणेकरून त्या स्वतःचे लघु आणि मध्यम उद्योग सुरू करू शकतील. राईट. तर बघा, हे आता जे अर्थसंकल्पात इथे जे योजना सुरू करण्यात येत आहेत तर यामध्ये 5 लाख महिलांची निवड होणार आहे. आणि इथे बघा काय म्हटलं आहे, जे लघु आणि मध्यम उद्योग आहेत त्यासाठी या महिलांना इथे प्रशिक्षण असो किंवा आर्थिक मदत असो, संपूर्ण मार्गदर्शन असो, हे संपूर्ण म्हणजे महिलांना स्वावलंबी बनवण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. त्या कारणाने आता हे पाऊल उचलले जात आहे. पुढे बघा महत्त्वाची माहिती.
तर यासोबतच महिला आणि मुलांचे पोषण बळकट करण्यासाठी सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 योजना देखील सुरू केल्या जातील. या योजनांमुळे देशाच्या कानाकोपऱ्यातील लोकांच्या विकासाला गती देणे आहे. सक्षम अंगणवाडी आणि पोषण 2.0 अंतर्गत 8 कोटी मुले आणि 1 कोटी गर्भवती महिला, माता आणि 20 लाख किशोरवयीन मुलांना पोषण आहार दिला जात आहे. केंद्रीय अर्थमंत्र्यांनी घोषणा केली आहे की या योजनेतील खर्चाचे निकष वाढवले जातील, ज्यामुळे मुले आणि महिलांना चांगल्या पोषण सुविधा मिळणार आहे. तर बघा, हे जबरदस्त महत्त्वाचे निर्णय या अर्थसंकल्पात बजेटमध्ये घेण्यात आलेले आहेत. जबरदस्त अपडेट होत्या ह्या. आता तुमचा जो काही प्रश्न आहे ते संपूर्ण प्रश्नांचे उत्तर देतो आणि 813 2100 रुपये वाटप संदर्भात माहिती मी तुम्हाला आता देतो. चला आता महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत, अत्यंत जबरदस्त अपडेट. आता हे 5 लाख संदर्भात जे बजेटमध्ये अर्थसंकल्पात निर्णय झाला आहे, या 5 लाख संदर्भात या महिला आहेत, 5 लाख महिला या निवडला जाणार आहेत. जे काही आता लघु उद्योग आहेत, मध्यम उद्योग आहेत, त्यासाठी इथे सरकारने बजेटमध्ये किंवा अर्थसंकल्पात याबद्दल माहिती दिली आहे की 5 लाख महिलांना स्वावलंबी बनवण्याचं जे काही सरकारचं उद्दिष्ट आहे त्या संदर्भात ही अपडेट होती 5 लाख संदर्भात. म्हणजे 5 लाख महिलांना यासाठी स्वावलंबी बनवण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, म्हणजे लघु उद्योग, मध्यम उद्योग यासाठी. ओके, याबद्दल तुम्हाला मी पहिले माहिती दिली सर्व काही. चला आता आपण 813 रुपये संदर्भात आणि 2100 रुपये संदर्भात माहिती समजून घेऊया. बघा आता नीटपणे समजून घ्या. हे बघा, हे जे 813 रुपये आहेत हे मोफत गॅस सिलेंडरचे पैसे आहेत. हे गॅस सिलेंडरचे पैसे आहेत आणि महत्त्वाचं म्हणजे हे कोणाला भेटणार आहेत, जे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत फक्त त्याच महिलांना हे पैसे भेटणार आहेत. त्यामुळे तुम्ही पण लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला हे 813 रुपये येणार आहेत. म्हणजे आता हे 813 का म्हणत आहे मी, आता तुमच्या भागात गॅस सिलेंडरची जी पण किंमत असेल मग ती 813 असो किंवा 800 रुपये असो किंवा 850 असो, जी किंमत असो तेवढे पैसे तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आणि हे जे पैसे आहेत हे याच महिन्यात तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. फेब्रुवारी महिन्यात, याच महिन्यात अचानकपणे कोणत्याही क्षणी मोफत गॅस सिलेंडरचा जो काही दुसरा टप्पा असणार आहे तो जमा होणार आहे. कारण पहिला टप्पा जमा झालेला आहे, भरपूर महिलांना पहिल्या टप्प्यात पैसे आलेले आहेत. ओके, मोफत गॅस सिलेंडरचे म्हणजे अन्नपूर्णा योजनेचे, आलं लक्षात. तर ते अचानकपणे कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात 800 रुपये येणार आहेत गॅस सिलेंडरचे आणि ते लवकरच जमा होणार आहे. त्याचा दुसरा टप्पा जमा होणार आहे. जरी तुम्हाला पहिला टप्पा जरी भेटला नसेल तर तुम्हाला तो पण भेटेल आणि आता या महिन्याचा पण टप्पा भेटेल. म्हणजे दोघी तुम्हाला जे हप्ते आहेत ते भेटणार आहेत.
दोन्ही 800 800 पण आपण पकडले तर 1600 रुपये मिळतील. ज्यांना पहिला हप्ता मिळाला नाही त्यांना 1600 मिळतील आणि ज्यांना पहिला मिळालेला आहे त्यांना 800 रुपयेच मिळतील. ओके, तर ही झाली अपडेट पहिली. त्यानंतर 2100 रुपये जे आहेत हे 2100 रुपये तुम्हाला आता नाही भेटणार, हे 2100 रुपये तुम्हाला एप्रिल महिन्यापासून मिळणार आहेत, एप्रिल महिन्यापासून. त्यामुळे एप्रिल महिन्यापासून तुम्हाला हे 2100 रुपये द्यायला सरकार तयार आहे. परंतु आता सध्या तरी डिसेंबरचा हप्ता तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा झाला, त्यानंतर जानेवारीचे तुम्हाला 1500 रुपये मिळाले. ओके, असे पैसे तुमच्या खात्यात जमा झालेले आहेत. आता जे 2 महिन्याचे पैसे आहेत, 2 महिन्याचे पैसे तुम्हाला सांगतो मी, फेब्रुवारीचा जो महिना आहे, फेब्रुवारी किंवा मार्च या 2 महिन्यासाठी तुम्हाला 1500 1500 रुपये भेटणार आहे. 1500 आणि हे 1500, फेब्रुवारी किंवा मार्च या 2 महिन्यासाठी तुम्हाला 1500 1500 भेटणार आहेत. आणि लवकरच जो फेब्रुवारीचा हप्ता आहे तो देखील या महिन्यात सुरू होणार आहे फेब्रुवारीचा. त्यासाठी जे काही नियोजन आहे, जसं जानेवारीचं नियोजन करण्यात आलं होतं त्याचप्रमाणे फेब्रुवारी महिन्याचं पण नियोजन केलं जाणार आहे. त्यानंतर मार्च असो मग एप्रिलपासून तुम्हाला 2100 रुपये द्यायला सरकार तयार होणार आहे. ओके, ठीक आहे. आज रोजच्या ह्या महत्त्वपूर्ण अपडेट होत्या, अत्यंत जबरदस्त माहिती होती. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अशाच अपडेटसाठी तुम्ही सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर तुमच्यासाठी महत्त्वाचे अपडेट घेऊन येत असतो. माझ्याकडे जी पण माहिती येते ना ती सर्व माहिती मी तुम्हाला सांगत असतो, मग ती छोटी असो किंवा मोठी असो, जी पण माहिती माझ्याकडे आली ती डायरेक्टली मी तुमच्यापर्यंत सांगत असतो. ठीक आहे, बघू आता काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला सांगतो पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद, आपण भेटू पुढील व्हिडिओमध्ये.